जय हिंद मित्रांनो, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, SSC GD 2025ची तयारी करणाऱ्या मुलांसाठी स्वातंत्र्य दिनानिमित्त study katta घेऊन आले एक विशेष ऑफर. आपला जो SSC GD 2025चा course आहे त्या कोर्सवर तुम्हाला मिळणार आहे 40% डिस्काउंट. तर मित्रांनो, ही ऑफर जी आहे ती फक्त 10 ऑगस्ट पासून 18 ऑगस्ट पर्यंत असणार आहे. या बॅचची वैशिष्ट्ये काय काय असणार आहेत बघूया आपण. या बॅचमध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, GK आणि हिंदी या चारही विषयांची परिपूर्ण तयारी करून घेण्यात येणार आहे. या बॅचमध्ये तुम्हाला प्रत्येक लेक्चर नंतर सर्व विषयांच्या PDF स्वरूपात नोट्स भेटणार आहेत. तसेच प्रत्येक टॉपिक नंतर तुम्हाला टॉपिक टेस्ट भेटणार आहे, जेणेकरून तुमचा त्या विषयाचा अभ्यास किंवा त्या टॉपिकचा अभ्यास कितपत झाला हे तुम्हाला समजू शकतं. आणि विशेष म्हणजे या बॅचमध्ये तुम्हाला अगदी फ्रीमध्ये 25+ फुल मॉक टेस्ट मिळणार आहेत, ज्याच्यावरून तुम्ही तुमची तयारी चेक करू शकता. तर ही संपूर्ण बॅच तुम्हाला मिळणार आहे फक्त 299 रुपयेमध्ये, पण ही ऑफर फक्त 18 ऑगस्ट पर्यंत मर्यादित असणार आहे. तर आत्ताच प्ले स्टोअरवरून study katta हा ॲप डाउनलोड करा आणि बॅचला जॉईन करा. जर अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.